नवरात्री म्हणजे नऊ दिवस देवीची केलेली आराधना, देवीची केलेली उपासना, देवीची केलेली जोपासना. ती कधी आई असते, कधी ती बहीण असते, कधी ती काकी असते, कधी ती लहानशी मुलगी असते. अशा विविध रूपामध्ये असलेली ती माय माऊली आणि आजच्या हृदयामध्ये असलेली माय माऊली. कारण हा सृष्टीचा करता धरता मंडळी परमेश्वर विधाता ती माय माऊली जरी आपल्याला दिसत नसली तरी या मातीच्या प्रत्येक कणाकणामध्ये, या सृष्टीच्या प्रत्येक चराचरामध्ये आणि आपण जिथे उपस्थित आहोत आपल्या हृदयामध्ये या माय माऊलीचं अधिष्ठान आहे. त्या माय माऊलीला नतमस्तक होऊन मी अक्षय प्रभावती जनार्दन पाटील, प्रभावती आई आणि जनार्दन बाबांचा हा लहानसा लेकरू आपल्या समवेत आज होममिनिस्टर खेळ पैठणीचा आणि सोहळा आनंदाचा या कार्यक्रमा. बोला एकदा आई माऊलीचा, आई माऊलीचा. आता काय करायचंय तुम्हाला फक्त सांगतोय, डायरेक्ट आउट असणार, मग नो एक्स नो एक्सक्यूज. आणि दुसरी गोष्ट सर्वात महत्वाची ओळख करून देतोय मी अक्षय प्रभावती जनार्दन पाटील, मॅन फ्रॉम रामेपेन. आणि दुसरा सर्वात महत्वाचं म्हणजे मी मी पेशाने प्राध्यापक आहे. खूप छोटा वाटतोय. फिजिक्स आणि केमिस्ट्री या विषयाने मास्टर ऑफ सायन्स केलं आणि मी फिजिक्स आणि केमिस्ट्री विषय ज्युनियर कॉलेज जोहीमध्ये शिकवतोय. आता मागच्या दहा वर्षामध्ये हा माझा प्रवास आहे. काकी काकी कुठे गेला? काकी काकी सोडायचं नाही, काकी नाही नाही सोडायचं. तुम्ही कशाला बोलताय? तुम्ही अशा बोलता काय? बोलतात का कधी अशा बोलतात? काय भारी असतं.
त्याच्यावर सीता बसली अंकावर, गणेशरावाच्या प्रेमाचं तेज माझ्या कुंकवावर.
नक्की ना? तुमचं लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज? यस यस, ये होई ना बात. आता सांगा पहिलं कुठं काय मग कसं काय तुम्ही विचारलं की त्यांनी?
त्यांनी विचार.
यांना किती मजा वाटते बाजूच्यांना. भाऊ भाऊ मला विचारा भाऊ, अहो, थांबा आलो एकच हो का ताई तुमचं लव्ह मॅरेज अरेंज? मग अशी मजा का घेता यांचा लव्ह मॅरेज तुम्ही का हसताय हो? असंच असते, आता जवळ तसं जळ आहे हं? सांगा लवकर, कोणी पहिलं विचारलं?
मिस्टरांनी.
ओके, कुठे पहिली भेट झाली?
एकाच कंपनीत जॉबला होतो, त्यामुळे तिथेच.
अशी कंपनी कुठली मला सांगा जरा.
Suvarna Alloys Private Limited, Kagal, Kolhapur.
वा, मला आता उद्या कोल्हापूरला टाकायला लागेल ऍप्लिकेशन. Hello hello.
या ठोकी काय जातो या. आठ आठ एट या एट या ताई धरा, या ताई धरा. तुम्ही खेचा, अरे खेचा खेचा तुम्ही, हे खेचा खेचा. ताई मोडला, अरे ताई दात मोडला. ए, अरे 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 ताई ताई, अरे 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 बाबा सोडा सोडा. ए ओ होल्ड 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 ए होल्ड होल्ड होल्ड, थांबा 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 थांबा. मंत्री का अरे होममिनिस्टर, वा वा यार बाबा बाबा, अरे शिकलेली पोर आहे ती. टू थ्री, बसा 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 ए, बाबा बसा, आता उठा. थांबा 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 थांबा. वहिनी, ही लक्ष्मण रेषा इथं होती.
घरी बनवले होते गुलाबजाम, गुलाबजाममध्ये टाकला होता खवा. भरतरावांचं नाव घेते, जय माझा मुलगा, त्याला बनवेनची छत्रपती शिवाजी महाराजांसारखा सावा छावा.
हो, व्हेरी गुड. मळ्यात मळ्यात या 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 ताई या ताई या या ताई या ताई. मळ्यात चला. फुर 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 मळ्यात तळ्यात तळ्यात. शाबास शाबास शाबास. ते ऐकतात माझा. आता तुमचा कधी ऐकले नाही? ऐकलं मी बघा आता बोललो. थांबा, दोन्ही हात वरती. किती माझा ऐकतात, मला किती बरं वाटते. नवऱ्याचं कधी ऐकत नाही, माझी बायको ऐकत नाही माझा. काय सांगू तुम्हाला आता, माझं दुःख किती होते मला सांगू किती. चला गोल फिरा, समोर बघा एकमेकीच्या, कांदरा कांदरा, तिकडे बघा, हात जोडा, नमस्कार करा. आई माऊलीचा दोन्ही हात वरती. दादा गाणी लाव, बच्चा बच्चा डान्स करा. ओ ए, ए, क्या बात. गोल फिरा गोल फिरा, खाली बसा खाली बसा खाली बसा, उभे राहा उभे राहा, गोल फिरा गोल फिरा गोल फिरा, परत गोल फिरा परत गोल फिरा परत गोल फिरा परत गोल फिरा, बॉल पकडा. आता.
जागेवर आहे, जागेवर. दोन्ही हात वरती, दोन्ही हात वरती, टर्न. गोल फिरा ताई, गोल फिरा. कान पकडा, कान पकडा, कान पकडा, कान कान पकडा. दोन्ही हात वरती. टर्न करा, टर्न करा, टर्न करा, टर्न करा, टर्न करा. ओके, बॉल पकडा.
रुपेरी वालू सोनेरी लाटा जाव माझं वर्ख करतय. कोणे देशी नेऊ, कोणे गावी नेऊ, सांग तुझ्या मनात काय करतय. कोणे देशी नेऊ, कोणे गावी नेऊ, सांग तुझ्या मनात काय करतय. कोणे देशी नेऊ, कोणे गावी नेऊ, सांग तुझ्या मनात काय करतय.
बॉल पकडा. हे नाही, हे हे ना हे. पुढच्या वर्षी तुम्ही इकडे आओ. माऊली, ये, ये, ये माऊली, ये, ये माऊली, शाबास. या, या, माऊली, काय देऊ, काय देऊ? ह, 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 सांग माऊली, काय कोंबडा, काय कोंबडा? मिनिस्टर, खेळ पैठणीचा सोहळा आनंदाचा जोरदार टाळ्या होऊ द्या मंडळी. ताई फू, ताई फू, ताई फू. अरे बस झाला आता, झाला झाला. धावा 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 धावा. ताई, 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 दोघांचा भांडण झाला. समजा हो, समजा समजा, राग नका म्हणून समजा. तर ताई असं तुम्हाला काय बोल, एकदा फेवरेट डायलॉग काय ताईंचा?
अरे आताच झालाय भांडण, थांबा तुम्ही.
नाही पण काय असं डायलॉग काय? हे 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 तर काय डायलॉग काय ताईंचा, म्हणजे काय बोलतात?
काय सांगू का? नको बाबा, प- परत आमचं वांदा व्हायचं.
ए, आहे, थांबा. ए दादा, गाणी लावून मजा नाही. हा आहे होय ना ताई, नीट पडली की गेली हो पडली. आई हाय हाय, ए आयुष्यात काय झालं? ए धाव ताई, धाव फास्ट.
वा क्या बात, या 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 वा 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 असते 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 ताई धाव, ताई धाव, धाव वहिनी धावा धावा, फास्ट फास्ट, उचला उचला, चला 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 लवकर, फास्ट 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 फास्ट. सगळं हाय एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे दोघींसाठी. या, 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 शाबास, ये बघ, ये बघ, शाबास, या, या, फोडा फोडा फोडा, ताई ताई शाबास, अरे, या, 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 शाबास, ताई ताई, अरे वा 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 वा, क्या बात, अरे छेड, या, या, ताई ताई, या, या, पडा, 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 चुकला, चुकला, अरे चिखला ताई, तिकडे, वा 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 वा, क्या बात, हा वा वा, फोडा फोडा, आ ताई हाताने नो नो, तर बसा बसा, ताई लवकर लवकर लवकर, चला चला चला, नाही नाही नाही, बाबा ताई, अरे शाबास. विजेता ठरल्या तर या वहिनी यांनी फोडलेत आठ फुगे आणि यांनी फोडले सहा फुगे.
तुझं देऊळ साजतै फुलाले डोंगरान ग, तुझं देऊळ साजतै फुलाले डोंगरान ग, फुलाले डोंगरान पालखीला नाचून मना पदरान ग, मना पदरान पालखीला नाचून.
अशी
अशी बारा बंधाची सुपली सोन्याची, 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 सुपली घडविली रे सुपली घडविली.
बसू फुगडी कोण येते? बसू फुगडी. या या. साडी पदरावरती जरतारीचा मोर नाचा हवा. तो करायचं ताई, उंचीला ठेवायचंय. जोपर्यंत काही उखाणा कंप्लीट करत नाही तोपर्यंत खाली ठेवायचं नाही. Okay, enjoy enjoy enjoy.
कानात घालते कानातले, गळ्यात घालते ठुशी, नितीन रावांचं नाव घेते अ, अष्टमीच्या दिवशी.
अलंकार ही साडी आहे, पदरावरती जरा जरतारीचा मोर नाच. ओके ताई, नाव काय आहे?
महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, हनुमंतरावांचं नाव घेते सर्वांचा मान.
वा वा, क्या.
अक्षय पाटील अति उत्कृष्ट असा कार्यक्रम इथं सादर केला. त्यांनी सगळ्यांना हसवलं, सगळ्यांचं मनोरंजन केलं. त्याबद्दल आपल्या बालाजी हाइट्स सोसायटीतर्फे त्यांचे खूप खूप आभार. असंच सहकार्य करत राहा. त्यांचा सत्कार संतोष पाटील आपल्या सोसायटीचे अध्यक्ष हे करतील आणि सोबत पिंटू शेठ हे बी करतील. धन्यवाद.